नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवसांच्या जपान दौऱ्याहून मायदेशी परतले. अणुसहकार्य करारासह विविध क्षेत्राशी संबंधित दहा करारांवर स्वाक्षऱ्या. हजार पाचशेच्या नोटा रद्द करणं हे सर्वात मोठं स्वच्छता अभियान असून तीस डिसेंबरनंतर काळ्या पैशाबाबत अधिक कठोर कारवाई करणार पंतप्रधान. रिझर्व्ह बँकेकडे पुरेसं चलन उपलब्ध, परिस्थितीवर सरकारचं लक्ष, नागरिकांनी इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा जास्त वापर करावा, अरुण जेटली. नोटा छपाईचं काम पूर्ण क्षमतेनं सुरू असलेली असल्याची रिझर्व्ह बँकेची माहिती. वित्त मंत्रालयानं बनावट नोटांवर लक्ष ठेवण्यासाठी विशेष कक्ष स्थापन करण्याची रिझर्व्ह बँकेला केली सूचना. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुण्यात साखर उद्योगाबाबत आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेचं करणार उद्घाटन. आणि पाकिस्तानमधल्या बलुचिस्तान प्रांतात झालेल्या बॉम्बस्फोटात मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या बावन्नवर पोहोचली. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. जपानचा तीन दिवसांचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल मायदेशी परतले. या दौऱ्यात त्यांनी अणुसहकार्य करारासह विविध क्षेत्राशी संबंधित महत्त्वपूर्ण नऊ करार केले. जपानवरून निघण्यापूर्वी पंतप्रधानांनी कोबे या शहरात उद्योग जगतातल्या प्रमुखांनाही संबोधित केलं. त्याशिवाय बुलेट ट्रेनमधूनही प्रवास केला. अशीच बुलेट ट्रेन मुंबई अहमदाबाद मार्गावरून धावणार आहे. दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात भारतीयांशी संवाद साधताना त्यांनी नोटा चलनातून रद्द करण्याच्या निर्णयाला जनतेनं पाठिंबा दिल्याबद्दल प्रशंसोद्गार काढले. काळ्या पैशाला अंकुश लावण्यासाठी अधिक कठोर निर्णय घेण्याचं सुतोवाचही त्यांनी आपल्या भाषणात यावेळी केलं. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटांवरची बंदी हे सर्वात मोठं स्वच्छता अभियान असून कोणालाही त्रास देणं हा त्यामागचा हेतू नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज स्पष्ट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या जपान दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी आज भारतीय समुदायाला संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. एक हजार आणि पाचशे रुपयांच्या नोटांवर बंदी आणल्यानंतरही जनतेनं दिलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी भारतीय नागरिकांचे आभार मानले. तसंच प्रामाणिक नागरिकांचं हित जपायला सरकार सर्व ती पावलं उचलेल असंही त्यांनी सांगितलं. बेहिशोबी पैसा जमा करणाऱ्यांवर सरकार कारवाई करणारच अशी स्पष्टोक्तीही त्यांनी यावेळी केली.
मैं सवा सौ करोड़ देशवासियों को नमन करता हूं, सलाम करता हूं। मैं देश के लोगों को सौ सौ सलाम करता हूं।
कोई चार घंटे लाइन में खड़ा रहा, कोई छह घंटे खड़ा रहा, लेकिन तकलीफ झेली, लेकिन देश के हित में इस निर्णय को वैसे ही स्वीकार और पारित किया है जैसे दो हजार ग्यारह में जापान के हर नागरिक ने करके दिखाया।
तीस डिसेंबरनंतर काळ्या पैशाविरोधात आणखीही कठोर निर्णय होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं सुतोवाचही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी केलं.
लेकिन कुछ लोग सोचते होंगे कि तीस दिसंबर के बाद, तो मैं आज फिर से यहां ऐलान करना चाहूंगा कि ये स्कीम पूरी होने के बाद दूसरा कुछ आपको ठिकाने लगाने के लिए नहीं आएगा, इसकी गारंटी नहीं है. अब अब दुनिया इतनी बदल चुकी है, हम मुख्य धारा में आप ठीक है, पहले कर लिया कर लिया भाई, मैंने मौका दिया है, आ जाइए, नहीं आना है तो आप जानो, आपका नसीब जाने.
देशाचा आर्थिक क्षेत्रात जलद गतीनं विकास होत आहे, असंही ते म्हणाले. जगातली सर्वात वेगानं जाणारी अर्थव्यवस्था भारताची आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
दो साल के भयंकर अकाल के बावजूद भी, स्कैर्सिटी के बावजूद भी, सारा विश्व एक आवाज से कह रहा है कि बड़ी इकोनॉमी में सबसे तेज गति से आगे बढ़ने वाली अगर कोई इकोनॉमी है तो उसका नाम हिंदुस्तान है. I am F हो, वर्ल्ड बैंक हो, सब लोग एक स्वर से कह रहे भाई, I am F ने तो कह दिया भारत एक चमकता सितारा है, ऐसा कहा था. विश्व भर के अर्थशास्त्री मानते हैं कि भारत बहुत तेजी से आगे बढ़ रहा है. F D I, foreign direct investment, मेरी एफ डी आई की अलग परिभाषा भी है. पहली परिभाषा है मेरी एफ डी आई की, फर्स्ट डेवलप्ड इंडिया.
और दूसरी है फॉरेन डायरेक्ट इन्वेस्टमेंट. और इन दिनों भारत के इतिहास में सबसे ज्यादा एफ डी आई भारत को प्राप्त हो रहा है और एफ डी आई प्राप्त करने का ग्रोथ रेट भी है वो हिस्टोरिकली हाईएस्ट है.
जनधन योजनेमुळे सर्वसामान्य नागरिक बँकेशी जोडला गेला असंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले.
अभियान चलाया कि सबसे पहले सबके बैंक के खाते खोल देंगे. अब पैसे तो थे नहीं, स्टेशनरी का भी खर्चा होता है, फॉर्म का भी तो खर्चा, आठ आना रुपया तो होता ही होता है. हमने सरकार को कहा नहीं, एक पैसा लेना नहीं, मुफ्त में खाते खोलो. तो कुछ दिन तो आप जानते हो मेरा क्या हुआ होगा, लेकिन खैर फिर सरकार में सब लोग मान गए और हमने गरीबों से कहा कि आपके पास एक नया पैसा नहीं होगा तो भी आपका बैंक का खाता खुलेगा. और देश में करीब करीब सभी गरीब परिवारों के बैंक के खाते खुल गए. इन गरीबों ने बैंक खातों में करीब करीब पैंतालीस हजार करोड़ रुपया जमा किया, पैंतालीस हजार करोड़ रुपए.
पंतप्रधान नरेंद्र मोदी जपान दौरा आटोपून मायदेशी परतण्यासाठी रवाना झाले. दोन हजार आणि पाचशे रुपयांच्या नव्या नोटा एटीएममधून सुरळीतपणे मिळण्यासाठी आणखी दोन ते तीन आठवड्यांचा कालावधी लागेल असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. ते काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. या नोटा रद्द करण्याच्या निर्णयानंतर सरकार परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. रिझर्व्ह बँकेकडे पुरेसं चलन उपलब्ध आहे असंही त्यांनी सांगितलं. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द केल्यानंतर बँकिंग प्रणालीतल्या जनधन खात्यांमध्ये केवळ दोन दिवसात दोन लाख कोटी रुपये रक्कम जमा झाली, यावरही सरकारचं लक्ष असल्याचं जेटली यांनी सांगितलं. जनतेनं संयम बाळगावा आणि जास्तीत जास्त व्यवहार इलेक्ट्रॉनिक माध्यमातून करावा असं आवाहनही त्यांनी केलं. पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयावरची राजकीय पक्षांची टीका बेजबाबदार असल्याचंही जेटली यावेळी म्हणाले. बँका आजही सुरू राहणार असल्यामुळे पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा बदलासाठी तसंच एटीएममधून पैसे काढण्यासाठी आजही लोकांनी रांगा लावायला सुरुवात केली आहे. या नोटा बंदीच्या सरकारच्या निर्णयावर विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत, त्या आपण पाहूया.
ये पाँच सौ और हजार रुपए के नोट डीमोनेटाइज करने से, यानी कैंसिल करने से, मैं मानता हूं बहुत लोगों को तकलीफ हुई होगी. उनके दिल में एक खुशी ये है, ये एक उत्साह ये है, आज थोड़ी तकलीफ हमें हो रही है, लेकिन हमारे आने वाले बच्चों का भविष्य हमें अच्छा दिखाई दे रहा है.
पॉजिटिव डिसीजन है, इससे हमारा देश और तरक्की करेगा. जो जो किसी के पास बहुत बल्क पे ब्लैक मनी थी वो मतलब सारा मतलब बाहर आएगा. अगर जो नहीं बाहर लाएगा वो डिस्ट्रॉय करना पड़ेगा उसको. तो I think so बहुत अच्छा एक डिसीजन है.
जो असली मुद्दा था वो मुद्दा है टेररिज्म का, फंडिंग ऑफ टेररिज्म, जाली नोटों का, तो उसका रोकना बहुत ही जरूरत था. ऑफ कोर्स एक, एक बहुत ही सडन डिसीजन था, लेकिन ठीक है, मुश्किलें आएंगी कुछ दिनों के लिए, लेकिन वो सारी मुश्किलें टल भी जाएगी अगर हमने साथ दिया तो.
एक बहुत ही बोल्ड और इनोवेटिव स्टेप है ब्लैक मनी को बाहर निकालने का. आ, आ, हमने कभी सोचा नहीं था कि इस ढंग से भी इस, आ, कुछ इस किस्म का काम किया जा सकता है. पर I think लोगों को आ, ये समझना चाहिए कि थोड़ी इनकन्वीनियंस होगी, मगर उसका अंत में फायदा हम सबको भी होगा. और आ, मैं यही चाहूंगा कि सरकार आ, कुछ और ठोस कदम उठाए आगे कि ये जड़ से ही खत्म हो जाए ब्लैक मनी का प्रॉब्लम, फिर आगे कभी ना हो.
काळ्या पैशावर कठोर कारवाई करण्याच्या उद्देशानं पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या निर्णयाचं शिवसेनेनं स्वागत केलंय. या संदर्भात शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि अनिल देसाई यांनी केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांना पत्र लिहून अभिनंदन केलंय. मात्र चलनातून अचानक नोटा बाद झाल्यामुळे कोट्यवधी जनता असहाय्य झाली असून घराघरात गोंधळ निर्माण झालाय. त्यामुळे चलनातून बंद झालेल्या नोटांचा घरगुती उपयोगाची देयकं, पेट्रोल कर तसंच पाणी, वीज देयकं भरण्यासाठी तीस डिसेंबरपर्यंत वापर करण्याची मुदत वाढवून देण्याची विनंती खासदार द्वयी वित्तमंत्र्यांना केली आहे. तसंच शासकीय रुग्णालय, सार्वजनिक परिवहन सेवा, रेल्वे तिकीटं खरेदीसाठी जुन्या नोटा वापरण्याची मुदतही तीस डिसेंबरपर्यंत वाढवून देण्याची मागणी त्यांनी या पत्राद्वारे केली आहे. पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांची मागणी पूर्ण करण्यासाठी चलन छपाईचं काम पूर्ण क्षमतेनं सुरू असल्याचं रिझर्व्ह बँकेनं म्हटलंय. नव्या नोटा तत्काळ उपलब्ध नसल्यामुळे जनतेनं बँकांचा ताण कमी करण्यासाठी अन्य मार्गांचा वापर करावा असंही रिझर्व्ह बँकेनं जारी केलेल्या परिपत्रकात म्हटलं आहे. देशभरातील चार हजार ठिकाणी सर्व चलनी नोटांचा पुरेसा साठा असल्याचंही परिपत्रकात स्पष्ट करण्यात आलंय. दरम्यान देशभरात चलनात असलेल्या बनावट नोटांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष कक्षाची स्थापना करण्याची सूचना वित्त मंत्रालयानं रिझर्व्ह बँकेला केली आहे. बनावट नोटांची प्रकरणं आढळल्यास त्याची माहिती तपास यंत्रणांना देण्यात येणार असल्याचंही वित्त मंत्रालयानं म्हटलं आहे.
जपानचा तीन दिवसांचा दौरा आटोपून कालच मायदेशी परतलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कर्नाटक, गोवा आणि पुण्याच्या दौऱ्यावर आहेत. गोव्यातल्या मोपा इथे उभारण्यात येणाऱ्या विमानतळाचा कोनशिला समारंभ झाल्यानंतर ते पुण्यात दाखल होतील. पुण्याजवळच्या मांजरी इथे आयोजित शुगरकेन व्हॅल्यू चेन व्हिजन दोन हजार पंचवीस या विषयावरच्या आंतरराष्ट्रीय परिषद आणि प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. वसंतदादा साखर संस्थेतर्फे या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी साखर उद्योगाशी संबंधित विविध तांत्रिक प्रगती दर्शवणारं प्रदर्शनही आयोजित करण्यात आलंय. या कार्यक्रमाला राज्यपाल चे विद्यासागर राव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार असे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतातल्या हब भागात लासबेला जिल्ह्यात काल झालेल्या बॉम्बस्फोटात किमान बावन्न जण ठार झाले. मृतांमध्ये महिला आणि मुलांचा समावेश आहे. या स्फोटात शंभरहून अधिक जण जखमी झालेत. दर्गा शाह नुरानी या प्रार्थना स्थळात सुरू असलेल्या कार्यक्रमाच्या वेळी हा स्फोट झाला. यावेळी दर्ग्यात अनेक भाविक उपस्थित होते. या स्फोटाची जबाबदारी आतापर्यंत कोणीही स्वीकारलेली नाही. धुळे जिल्ह्यात भाजपा शहर जिल्ह्याकडून गेल्या वर्षीपासून नमो नमो वीर कुस्ती स्पर्धांचा उपक्रम सुरू करण्यात आलाय. धुळ्यात आखाड्याच्या लाल मातीच्या कुस्तीची मोठी परंपरा होती, ती आता फार थोड्या आखाड्यांपुरतीच मर्यादित होताना दिसते. तेव्हा अशा प्रकारे युवा आणि पुढच्या पिढीला देशी खेळांकडे वळवणं आणि कुस्तीला पुन्हा वैभव प्राप्त करून देण्याकरता भाजपा धुळे शहर जिल्ह्याच्या वतीनं तीन दिवस चालणाऱ्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेचं उद्घाटन सामाजिक न्यायमंत्री दिलीप कांबळे यांनी केलं. महाराष्ट्र सरकार खेळांवर खर्च करायला तयार असून खेळाडूंचा केवळ सत्कारच करायचा नाही तर आतापासूनच पुढची तयारी करायची आणि त्यामुळे नाउमेद न होता खेळावर लक्ष केंद्रित करावं. पुढच्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राचे मल्ल नक्कीच खेळतील अशी खात्री असल्याचं कांबळे यांनी यावेळी सांगितलं. संपूर्ण राज्यभरातून या स्पर्धेत आठशे खेळाडू सहभागी झाले असून नमो नमो कुस्ती स्पर्धा लाल मातीवर तर कुमार अजिंक्यपद ही मॅटवर खेळवली जाणार आहे. आणि आता हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीन दिवसांच्या जपान दौऱ्याहून मायदेशी परतले. अणुसहकार्य करारासह विविध क्षेत्राशी संबंधित दहा करारांवर स्वाक्षऱ्या. हजार पाचशेच्या नोटा रद्द करणं हे सर्वात मोठं स्वच्छता अभियान असून तीस डिसेंबरनंतर काळ्या पैशाबाबत अधिक कठोर कारवाई करणार पंतप्रधान. रिझर्व्ह बँकेकडे पुरेसं चलन उपलब्ध, परिस्थितीवर सरकारचं लक्ष, नागरिकांनी इलेक्ट्रॉनिक माध्यमांचा जास्त वापर करावा, अरुण जेटली. नोटा छपाईचं काम पूर्ण क्षमतेनं सुरू असलेली असल्याची रिझर्व्ह बँकेची माहिती. वित्त मंत्रालयानं बनावट नोटांवर लक्ष ठेवण्यासाठी विशेष कक्ष स्थापन करण्याची रिझर्व्ह बँकेला केली सूचना. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुण्यात साखर उद्योगाबाबत आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेचं करणार उद्घाटन. आणि पाकिस्तानमधल्या बलुचिस्तान प्रांतात झालेल्या बॉम्बस्फोटात मृत्युमुखी पडणाऱ्यांची संख्या बावन्नवर पोहोचली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.